जय भीम सर्वांना. मी राहुल कुमार आज सगळ्यांचं स्वागत करतो बहुजन संघटकवर. आजची तारीख ही एक ऐतिहासिक तारीख आहे. आज या तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथे जे बाबासाहेबांनी या ठिकाणी महाविहार बांधण्याचं स्वप्न आम्हाला सांगितलं होतं, त्या स्वप्नाच्या पूर्ततेकडे आपली वाटचाल होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे सिलिंगचं काम या ठिकाणी चालू आहे. ही चौकट या ठिकाणी लागलेली दिसते आपल्याला. हे आमचे मिस्त्री आहेत ज्यांनी ही चौकट या ठिकाणी लावलेली आहे. या चौकटीचं वंदन करताना, पूजन करताना आज टेक्सादादा गायकवाड, अशोकराव गायकवाड, अरुण जगताप, अशोकराव सोनवणे, बापूसाहेब गायकवाड, राठोड मिस्त्री ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ही चौकट लावण्याचं काम केलं, ही सगळी मंडळी आपल्याला दिसत आहे. सगळ्यांचं या ठिकाणी आपण धन्यवाद व्यक्त करू. आपण या ठिकाणी बघू शकतो बाबासाहेबाच्या महास्वप्नाकडे, महाविहाराकडे ही वाटचाल आणि या ठिकाणी पेढे भरून सगळे आनंद व्यक्त करीत आहेत. आणि या पद्धतीने आपण बघू शकतो ही चौकट या ठिकाणी लागलेली आहे आणि या चौकटीमध्ये आपण हे बघू शकतो सगळेजण मिस्त्री हे सगळ्यांनी या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहेत, सगळेजण एकमेकांना पेढे भरवून. चला, धन्यवाद.
अरे मेन खिलाड़ी भैया आज का.
हाँ, मेन खिलाड़ी का.
आज का खिलाड़ी मैंने.
ही सगळी मंडळी आहेत.
मगर इनके सपोर्ट के बिना क्या होता है?
ही सगळी मंडळी आहेत ज्यांनी या ठिकाणी ही चौकट या ठिकाणी लावलेली आहे. ही छान सुंदर अशी चौकट या ठिकाणी लावलेली आहे. पुढे याला दरवाजा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी येणार आहेत, परंतु आज पहिल्यांदा या ठिकाणी ही चौकट लागली. ज्या महाविहाराचं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं होतं त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली दिसते. या ठिकाणी दादा गायकवाड या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय आजचा क्षण आहे.
नमो बुद्धाय. खरं म्हटलं तर अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे. 70 वर्षापूर्वी तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं स्वप्न जाहीर केलं होतं की इथं महाबुद्धविहार करा, इथं धम्मपीठाची निर्मिती करा. आता मोठ्या प्रयासाने हे आम्ही सुरुवात केलेली आहे आणि 7 फेब्रुवारीला या पहिल्या टप्प्याचं आम्ही उद्घाटन करण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. आम्ही तसा प्रयत्न करीत आहोत. आणि खरं म्हटलं तर हे जे केंद्र आहे बाबासाहेबांच्या स्वप्नातलं, खऱ्या अर्थाने भारतातील जनता प्रबुद्ध आणि बुद्ध होण्यासाठी एक क्रांतिकारी केंद्र असणार आहे. आणि म्हणून आज जे राठोड साहेब जे आमचे मेन कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी आपल्याला दरवाजे खिडक्या देण्याचे जाहीर केलेले आहे आणि त्यांनी त्या शब्द पाळला की आज त्यांनी चौकट आणली. आता काही दिवसातच हे सगळे खिडक्या आणि दरवाजे बसवले जातील आणि 7 तारखेला त्याचं उद्घाटन होईल. तर मला सर्वांना हे सांगायचं आहे की या आनंदात सहभागी होण्यासाठी 7 फेब्रुवारीला म्हणजे रमाईंच्या जयंतीला हा कार्यक्रम होत आहे. सर्वांनी सहभागी व्हावे, कारण की जेव्हा रमाई बाबासाहेबांच्याकडे हट्ट करत होतं की मला पंढरीला न्या, त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले होते की मी तुझ्यासाठी दुसरी पंढरी निर्माण करेन. आणि त्यानंतर पहिलंच ही ऐतिहासिक धम्मभूमी जी रमाईची दुसरी पंढरी आहे आणि याच्यानंतर 2 वर्षांनी दीक्षाभूमीवर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः दीक्षा घेतली आणि आपल्या अनुयायांना सुद्धा दीक्षा दिली. तर त्या दृष्टीने हे अत्यंत ऐतिहासिक असं स्थळ आहे. इथं या स्थळावर दीक्षाभूमी, धम्मभूमी आणि चैत्यभूमी, जसं बुद्ध धर्मामध्ये त्रिरत्न आहेत, बुद्ध धम्म संघ, तसं जगातील हे त्रिरत्न जे आहेत दीक्षाभूमी, धम्मभूमी आणि चैत्यभूमी, हे याच भूमीवर होणार आहेत आणि अल्पावधीतच लोकांना ते पाहायला मिळणार आहे. तुम्हा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की बाबासाहेबांचा आशीर्वाद आहेच, पण तुम्हा सारख्यांचे सुद्धा मंगलकामनासोबत असल्यामुळे या कामाला यश मिळत आहे. अष्टप्रधान मंडळ आमचं जे आहे बुद्धविहार कृती समितीचं अत्यंत कर्तृत्वान असं आहे, कर्तव्यदक्ष आहेत आणि त्यांच्या या श्रमामुळं हे सगळं होतं आहे याचा मला अभिमान वाटतो आणि त्यांचं कौतुकही करावं असं वाटतं. धन्यवाद. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.
धन्यवाद सर. या ठिकाणी पूर्णपणे भूमिका या ठिकाणी मांडली आहे. 7 तारखेला या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे आणि आपण सर्वांनी या मंगल कार्यास नक्की यावे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जय.